नमस्कार, मी रवींद्र बागल. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज kolhapur दौऱ्यावर आले होते. kolhapuraत दाखल होताच त्यांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाई आणि श्री मातृलिंगाचं दर्शन घेतलं. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे हे पहिल्यांदाच kolhapur दौऱ्यावर आले, त्यामुळे हा दौरा खूप महत्त्वाचा मानला जातोय. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार चंद्रदीप नरके आणि माजी खासदार संजय मंडलिक उपस्थित होते. शरद पवार यांनी झालेल्या पत्रकार परिषदेत दावोसमधून महाराष्ट्रात उद्योग आणल्याचा देखावा करण्यात आल्याची टीका केली होती. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्युत्तर दिले. राज्याच्या बाबतीत जे काही चांगलं होतं ते विरोधकांना पाहवत नाही असा टोला त्यांनी पवारांवर लगावलाय.
हे बघा, मी आपल्याला एवढंच सांगतो, दावोसमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि उद्योगमंत्री उदय सामंत या दोघांच्या मार्गदर्शनाखाली या वर्षी अतिशय विक्रमी करारनामे झालेले आहेत. 15 लाख करोडपेक्षा जास्तीचे करारनामे झाले आणि लाखो लोकांना रोजगार मिळणार आहे. त्यामुळे विरोधकांना साहजिक आहे, ते चांगलं झालेलं बघायला आवडत नाही. मलाही आठवतं, मी जेव्हा दावोसला गेलो तेव्हा 7.5 लाख कोटींचे करार दोन्ही वेळेत झाले आणि त्याची अंमलबजावणी 70 ते 80% झाली. म्हणजे करारनामे यापूर्वी कसे होत होते ते तुम्हाला माहीत आहे, करारनामे कसे व्हायचे आणि त्याची अंमलबजावणी कशी व्हायची. परंतु Mahayutiच्या काळात मागच्या 2.5 वर्षात लाखो लोकांना रोजगारही मिळाला, उद्योगही आले, परदेशी गुंतवणूक देखील आली. आता मला आपल्याला सांगतो मी, एकूण परदेशी गुंतवणुकीपैकी, देशातल्या एकूण परदेशी गुंतवणुकीपैकी फक्त एकट्या महाराष्ट्रामध्ये 52% परदेशी गुंतवणूक आहे. त्यामुळे महाराष्ट्र हे आता इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे, कारण महाराष्ट्राकडं उद्योग आकर्षित होत आहेत, लोकांना काम मिळतंय, हे लोकांना बघवत नाही. त्यामुळे अशा प्रकारची टीका होते. पण आम्ही टीकेने उत्तर देणार नाही, आम्ही कामाने उत्तर देऊ.
आज खासदार विशाल पाटील हे kolhapur दौऱ्यावर आले होते. यावेळी पत्रकार परिषद घेत त्यांनी भाजपवर निशाणा साधला. खासदार पाटील यांनी सध्याचे निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्यावर आक्षेप घेतला, तर राजीव कुमार हे भाजपचे कार्यकर्ते असल्यासारखं वागत असल्याचा आरोप त्यांनी केला.
इलेक्शन कमिशनला सुद्धा 75 वर्ष पूर्ण झाल्यामुळे इलेक्शन कमिशनच रिटायर करायचा हा डाव हा भारतीय जनता पक्षाने आखलेला आहे. ह्या ठिकाणी जी निवडणूक झाली ती निवडणूक घेणं ही संविधानिक जबाबदारी इलेक्शन कमिशनची म्हणजे निवडणूक आयोगाची आहे. त्याच्यापासून ते दूर पळताना दिसतात आणि खास करून जे आत्ताचे निवडणूक निर्णय अधिकारी जे प्रमुख निवडणुकीचे आयुक्त आहेत त्यांचं नाव राजीव कुमारजी, हे राजीव कुमारजी इलेक्शन कमिशनर कमी आणि भारतीय जनता पक्षाचे कट्टर पदाधिकारी स्वयंसेवक ह्या पद्धतीने कामकाज करतात.
गर्भलिंग निदानाची माहिती देणाऱ्याला 1 लाख रुपयाचे बक्षीस देणार असल्याचं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. राज्यात गर्भलिंग निदान आणि अवैध गर्भपाताला आळा घालण्यासाठी कडक पावले उचलली जात असून येत्या काही दिवसात PCPNDT कायद्याची प्रभावी अंमलबजावणी सुरू झालेली दिसेल, असा विश्वासही त्यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला.
त्या कायद्याला अधिक प्रभावीपणानं अंमलबजावणी करणं गरजेचं आहे, कारण राज्यातलं आणि देशातलं एकूण जर बघितलं तर ज्या पद्धतीनं मुलींचं प्रमाण कमी होतं आहे तो खूप चिंताजनक विषय आहे. त्यामुळे साहजिकच देशपातळीवरती सुद्धा याच्याबद्दल अधिक कडक कारवाई करण्याबद्दल आणि प्रभावीपणानं अंमलबजावणी करण्याबद्दल सूचना आरोग्य विभागाला प्राप्त झालेल्या आहेत. परवाच एक आरोग्य विभागाच्या वतीनं मुंबईमध्ये बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये दोन निर्णय घेण्यात आले की ज्या NGOज असतील, जे सोशल ॲक्टिव्हिस्ट असतील त्यांनासुद्धा ना या प्रक्रियेमध्ये अधिक चांगल्या पद्धतीने सामावून घेणं, जिल्हा स्तरावरच्या सगळ्या कारवाया, एका बाजूला पोलीस प्रशासन, दुसऱ्या बाजूला आरोग्य विभागाची यंत्रणा आणि महसूल विभागाचे सगळे अधिकारी, या सगळ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणं. दुसरं, याच्यामध्ये जे खबरी असतील त्यांच्यासाठी आपण 1-1 लाख रुपये बक्षीस देतो. एका बाजूला खबरी आणि दुसऱ्या बाजूला जे डिकॉय असतात, म्हणजे विशेषतः जी महिला पुढे येते या सगळ्या गोष्टींना आम्हाला सर्वांना मदत करायला, त्यांनासुद्धा 1 लाख रुपयेचं बक्षीस म्हणता येणार नाही, पण 1 लाख रुपयेचं त्यांनासुद्धा आम्ही या सगळ्या गोष्टींसाठीचं सहकार्य आम्ही जाहीर करतोय, त्याबद्दलचा निर्णय होईल. या सगळ्याचा उद्देश असा आहे की आता PCPNDT act जो आहे तो अधिक प्रभावीपणाने राबवणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे पुढच्या टप्प्यामध्ये राज्यभरातल्या सगळ्या कमिट्या कार्यान्वित होतील, अनेक चांगले लोक अतिशय उत्साहानं सहभागी होतील, फ्लाईंग स्क्वॉड नेमले जातील आणि त्या फ्लाईंग स्क्वॉडच्या वतीनं जे कोण चुकीचं असं काम करत असतील त्यांच्यावरती कडक कारवाई आपण करतोय.
ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार लिखित मोगल मर्दिनी महाराणी ताराबाई या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा शुक्रवारी पार पडला. रणरागिणी ताराराणी यांनी पन्हाळगडावर करवीर संस्थानाची स्थापना करून रयतेच्या राज्याचं संरक्षण केलं. त्यांच्या या स्फूर्तिदायी इतिहासाची साक्ष देणारा पुतळा पन्हाळगडावर ताराराणी यांच्या वाड्यासमोर उभारण्यासाठी पाठपुरावा करणार असं प्रतिपादन राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं.
गडहिंग्लज शहरामध्ये जयश्रीराव पवार साहेबांना ज्यावेळा जीवनगौरव पुरस्कार दिला त्यावेळा त्यांनी या भावना व्यक्त केलेल्या होत्या आणि हा इतिहास ऐकून मी भारावून गेलो होतो. आणि त्याच वेळा मी त्यांना सांगितलं होतं की त्यांची जी इच्छा त्यांनी प्रकट केली की महाराणी ताराबाईंचं पन्हाळगडावर त्यांनी तिथून राज्य चालवलं आणि मगाशी शाहीरने सांगितलं तर लग्नही तिथं झालं. त्या पन्हाळगडावर छत्रपती महाराणी ताराबाईंचा पुतळा उभारण्याचं काम निश्चितपणानं आम्ही करू असं मी विश्वास दिलेला होता. जिल्ह्याचे पालकमंत्री आज आंबेडकर साहेब इथे उपस्थित आहेत. मी दोघांच्या वतीनं आपल्याला विश्वास देतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराणी ताराबाईंचा पुतळा ज्या ठिकाणी जयश्रीराव पवार साहेबांना आणि छत्रपती शाहू महाराजांना जी जागा पसंत असेल तिथे उभा करण्याचं काम आम्ही निश्चितपणानं करू असा विश्वास मी या निमित्तानं देतो. आणखीन यापूर्वी एक घोषणा केली होती की त्याच पन्हाळगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अर्धपुतळा आहे, तोही पंचायत समितीच्या आवारामध्ये आहे, तिथेही त्यांचा पूर्णाकृती पुतळा नाही. त्यासाठी आपण गेल्या वेळेलाच आपण त्या पुतळ्याची पूर्णपणानं आपल्या फाउंडेशन मार्फत आपण पैसे दिलेले आहेत. 3 कोटी रुपये हे पन्हाळा नगरपालिकेला आपण हस्तांतरित केलेले आहेत चबुतरा आणि त्याचं सौंदर्यीकरणासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि ताराबाईंचा पूर्णाकृती पुतळा लवकरात लवकर पूर्ण करून त्यांचं अनावरण करण्याचं काम आम्ही करू असा विश्वास मी या निमित्ताने देतो.
गेल्या अनेक वर्षापासून कोल्हापुरात IT park उभा करण्याची मागणी होती. राज्य शासनाकडून IT park उभारण्याबाबत बैठका सुरू आहेत. त्यामुळे कोल्हापुरात IT park होणारच असा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी एका वृत्तपत्राशी बोलताना सांगितलं. दावोसमध्ये महाराष्ट्रातील गुंतवणुकीचा लाभ हा कोल्हापूरलाही होणार असल्याचं नामदार सामंत यांनी स्पष्ट केलं. भारतीय लोकशाही ही एकता आणि अखंडतेचं प्रतीक आहे. ती आणखी मजबूत व्हावी, मतदारांनी मतदानाबाबत अधिक जागृत व्हावं, लोकशाही आणखीन बळकट व्हावी या उद्देशानं भारतीय निवडणूक आयोगाच्या वतीनं 25 जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिनाचं औचित्य साधून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं 15व्या राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त मतदार जनजागृती रॅलीला सुरुवात झाली. या रॅलीला करवीर प्रांत अधिकारी हरीश धार्मिक यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. महाराष्ट्रात सध्या ST भाडेवाढीचा विषय जोरात चर्चेत आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळानं वाहतूक सेवांच्या भाडेदरात 14.95% वाढ करण्यास मान्यता दिली. 25 जानेवारीपासून राज्यभरात ही वाढ लागू झाली आहे. साध्या बसचं सध्याचं भाडं 8.70 रुपये आहे, ते आता 11 रुपये असणार आहे. जलद सेवा साधारण आणि रात्रसेवा साधारण बस यांचंही भाडं सारखंच असेल. जम्मू काश्मीरला वंदे भारताचं गिफ्ट मिळालंय. वंदे भारतची चाचणी आता पूर्ण झाली असून आज वंदे भारत जगातील सर्वात उंच पुलावरून धावली. जम्मू काश्मीरसाठी वंदे भारत ट्रेन खास पद्धतीनं डिझाईन करण्यात आली आहे, जेणेकरून थंडीतही प्रवाशांना कोणतीही समस्या येणार नाही. तर जम्मू काश्मीरमध्ये धावणाऱ्या वंदे भारत ट्रेनच्या खिडक्यांवर बर्फ कधीच साचणार नाही. उणे 30 मध्येही वंदे भारत सुपरफास्ट धावणार आहे. तसंच यात विमानातील काही फीचर्स देखील जोडण्यात आले. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांचं आज पहाटे निधन झालं. काही महिन्यांपासून कर्करोगाशी झुंज देत त्यांनी आज त्यांच्या 87व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला.
नरेंद्र चपळगावकर यांचा जन्म 1938 साली झाला. त्यांचं मूळ गाव सोलापूर जिल्ह्यातील चपळगाव असले तरी त्यांच्या कुटुंबियांच्या गेल्या काही पिढ्या बीड येथे गेल्यामुळं ते मूळचे बीडचेच झाले. 28 वर्षे वकिली व्यवसाय केल्यानंतर 1990 रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी त्यांची निवड झाली. त्यांच्या जाण्यानं साहित्य विश्वातून हळहळ व्यक्त केली जाते. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.